नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. विधानसभेपूर्वीच महायुतीला खिंडार पडणार, मोठं राजकीय कुटुंब ठाकरे पवारांच्या संपर्कात. मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महायुतीचे नेते सतर्क झाले आहेत. त्यांनी आजपासूनच विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडी सोडून महायुतीत सामील झालेले अनेक नेते पुन्हा परतीच्या वाटेवर आहेत. विधानसभा निवडणुकापूर्वी महाविकास आघाडीत येण्यासाठी या नेत्यांच्या पडद्यामागच्या हालचाली सुरू आहेत. यातील बहुतांशी नेते अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटातील आहेत, तर भाजपच्या काही नाराज नेत्यांनी देखील महाविकास आघाडीची कास धरण्याची तयारी दर्शवली आहे. अशातच नवी मुंबईतून एक मोठी बातमी समोर येत आहे. ते विधानसभा निवडणुकापूर्वी नवी मुंबईत मोठा राजकीय भूकंप होणार आहेत असल्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. नवी मुंबईतील एक मोठं राजकीय कुटुंब महाविकास आघाडीत सामील होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील सर्वच व्यक्ती शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली आहे. या राजकीय कुटुंबातील व्यक्तीने व्यक्तींचे त्यांच्या पक्षातील नेत्यासोबत काही दिवसापासून वाद सुरू आहेत. याच वादातून ते उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहेत. मित्रांनो, या बातमीबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.